सुनील केदार यांची आमदारकी रद्द झालेली आहे. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर त्यांची आमदारकी रद्द केलेली आहे. काय काँग्रेसची भूमिका?
ज्या पद्धतीनं सुनीलजी केदार हे आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ज्या पद्धतीनं तातडीनं आमदारकी रद्द करण्यासाठी ज्या काही प्रोसिजर घडल्या गेल्या, हाच न्याय भारतीय जनता पार्टीच्या ज्या आमदारांवर भ्रष्टाचाराचे प्रचंड मोठे आरोप आहेत त्यांची खासदारकी का रद्द होत नाही? माझा सवाल आहे. आपण जर बघितलं तर SOLAPUR चे खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांचा जातीचा दाखला बनावट सापडला, त्यांची खासदारकी रद्द होत नाही. नवनीत राणांचा खा-, जातीचा दाखला बनावट सापडला, त्यांची खासदारकी रद्द होत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये घ्यायचं आणि त्यांना पवित्र करून टाकायचं, त्या ठिकाणी मात्र त्यांना काही होत नाही. आपण बघितलं तर छगन भुजबळांवर सुद्धा मोठे आरोप होते, आज भाजपासोबत ते सत्तेत गेले आणि त्यांच्यावरच्या आरोपाची क्लीन चिट सुद्धा त्यांना देण्यात आली. म्हणजे एकंदरीत या देशामध्ये लोकशाही ठेवायची नाही, संविधानाचा या ठिकाणी तिरस्कार करायचा आणि विरोधी पक्षातल्या लोकांना त्रास द्यायचा अजेंडा भारतीय जनता पार्टी करते आणि त्याचाच भाग म्हणून सुनील केदार साहेबांवर जी कारवाई झाली आहे.